जगातील सात आश्चर्य विचारल्यावर अनेक जण तोंडपाठ सांगतील, परंतु महाराष्ट्रातील सात आश्चर्य तुम्हाला माहिती आहेत का? जर नसतील तर हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करा, कारण एकदा तरी आपण ही आश्चर्य नक्कीच पाहिली पाहिजेत. नंबर 7, ग्लोबल विपश्यना पॅगोडा. मुंबईमध्ये असलेला हा पॅगोडा जगातील सर्वात मोठा पॅगोडा आहे. या ठिकाणी असलेल्या सेंट्रल हॉलमध्ये एकाच वेळी 8000 लोक ध्यानाला बसू शकतात. मोठाले खडक आणि सोन्याचा वापर करून बांधलेल्या या पॅगोडामध्ये एकही खांब नाहीये. नंबर 6, कास पठार. सातारा जिल्ह्यातलं हे पठार रानफुलं आणि फुलपाखरांसाठी जगप्रसिद्ध आहे. नंबर 5, अजिंठा लेणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा लेणी म्हणजे भारतातील पहिलं जागतिक वारसा स्थळ. प्रदीर्घ कालखंडात डोंगरातील कातळावर कोरलेल्या 29 लेण्या म्हणजे एक आश्चर्य आहे. नंबर 4, छत्रपती शिवाजी टर्मिनस. सन 1787 मध्ये व्हिक्टोरिया राणीच्या राज्याभिषेकाच्या सुवर्ण दिनानिमित्त हे रेल्वे स्थानक बांधण्यात आलं होतं. नंबर 3, किल्ले देवगिरी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अद्भुत व अजिंक्य किल्ला म्हणजे किल्ले देवगिरी. या किल्ल्याचं बांधकाम यादव काळात केलं गेलं. नंबर 2, लोणार सरोवर. बुलढाणा जिल्ह्यातील हे सरोवर उल्कापातामुळे सुमारे 5 लाख वर्षांपूर्वी तयार.